आपण पाहत आहात Press Media News.
नमस्कार. मोहोळ तालुक्यातील धक्कादायक घटना. अनगर येथे लोकनेते पॅलेसवर छापा, 38 जुगाराविरुद्ध गुन्हा दाखल, 1 कोटी 3 लाखाचा मुद्देमाल जप्त. अनगर येथे क्लब चालू असल्याची माहिती पोलिसांना मिळताच पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी शुभम कुमार यांनी पथक घेऊन जाऊन अनगर येथे क्लब चालू असलेली माहिती मिळताच धाड टाकून मुद्देमाल जमा करण्यात आला. मोहोळ पंचायत समितीमधील काही ठराविक अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांनी रोजगार हमीतून विहीर पाडून पूर्ण झाल्यानंतर त्याची कुशल बिलं जमा करण्यासाठी गेल्यानंतर शेतकऱ्यांना उलटसुलट बोलणे, पंचायत समितीमधील एक दोन अधिकाऱ्यामुळं शेतकऱ्यांचा जीव धोक्यामध्ये आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघटनेचे अध्यक्ष बाळासाहेब पारवे, मोहोळ पंचायत समितीच्या काही एक दोन अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांचे फसवणूक करत असल्याने निदर्शनाला आल्याने ह्या अधिकाऱ्याच्या विरुद्ध बाळासाहेब पारवे आंदोलन करणार आहेत असं सांगितलं आहे. रिपोर्टर बंडगर.